नमस्कार मित्रांनो, लोकसभेचं दोन टप्प्यातलं इलेक्शन झालं. उद्या 7 तारखेला म्हणजे आज तिसऱ्या टप्प्यामधले इलेक्शन आहे आणि विधानसभेला जरांगे पाटील उमेदवार उभे करणार किंवा नाही करणार या संदर्भामध्ये चर्चा चालू आहे. आता यावरती उलट सुलट चर्चा चालू आहेत. बऱ्याच लोकांचं मत आहे की जरांगे पाटलांनी विधानसभेला उमेदवार उभे करावेत, बऱ्याच लोकांचं मत आहे उभे करू नयेत. काही समर्थक काही समर्थनाच्या बाहेर जाऊन विरोध करणारे सुद्धा लोक असतात. परंतु जरांगे पाटलांनी विधानसभेला उमेदवार उभे करावेत का, त्या पार्श्वभूमीवरती आपण काही मुद्दे समजून घेण्याचा प्रयत्न करू. आता आरक्षण या मुद्द्यावरती पाहायचं म्हटलं तर मराठा समाजामध्ये एक असा एक संदेश गेला, एक समज तयार झाला की महायुतीला मतदान करायचं नाही कारण का त्यांनी आरक्षण दिलं नाही. मग मराठा समाजाला आरक्षण न दिलं या कारणामुळं जर महायुतीला इलेक्शन मतदान करायचं नसेल तर या ठिकाणी जर महायुती असती, महाविकास आघाडी असती तर त्यांनी आरक्षण दिलं असतं का, तर कदाचित याचंही उत्तर नाही असंच राहिलं असतं. म्हणजे एका अर्थानं महाविकास आघाडी आणि महायुती सरकार कोणाचं जरी असलं तरी मराठा समाजाला आरक्षण भेटलं असतं का, तर त्याचं उत्तर आहे नाही. आणि मग असं असेल तर एका कंडी आजच्या स्थितीमध्ये फक्त महायुतीचेच लोक खराब असं म्हणण्यात काय लॉजिक नाही. आणि बऱ्याच लोकांना ते वाटतंही, म्हणजे बऱ्याच लोकांचा समज पण आहे की महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन्हीही एकाच नाण्याच्या बाजू आहेत. एक चोर एक महाचोर म्हणा, किंवा मग आपण जसं मागल्या काळामध्ये काही चोऱ्या करण्याच्या पद्धती होत्या, अगदी रामायण काळापासून महर्षी वाल्मिकी यांनी सुद्धा चोरी केली, ती चोर डाकू होते. पण त्या काळामध्ये प्रत्यक्षामध्ये मग हत्यारं घेऊन हाणामाऱ्या करून चोऱ्या व्हायच्या. पुढल्या काळामध्ये थोड्या थोड्या त्यामध्ये काय बदल होत गेले फक्त भीतीच्या माध्यमातून. आता सायबर टाईपची चोरी सुद्धा चालू झाली. म्हणजे चोरीच आहे, चोरीमध्ये काय होतं की लोकांचं नुकसान करायचं आहे आणि आपली घरं भरायची आहेत. फक्त टेक्निकल बदलली, म्हणजे आधुनिक चोरीचा सुद्धा आधुनिक प्रकार आला आणि त्या प्रकारानुसार आपण त्याला आताचे आधुनिक चोर म्हणू शकतो. तसं काँग्रेस आणि भाजप किंवा महायुती आणि महाविकास आघाडी यांची तुलना करायची म्हटली तर महाविकास आघाडी हे पूर्वीचे चोर आणि महायुती ह्या आताचे चोर. आता ह्या दोन्हीमध्ये फरक काय पडतो, तर हे थोडं टेक्निकल आल्यामुळं होतं काय की सर्वसामान्यांच्या गोष्टी लक्षामध्ये येत नाहीत आणि त्याच्यामुळं महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांना तिसरा पर्याय महाराष्ट्रामध्ये असणं मस्ट आहे, गरजेचं आहे. आणि त्या पार्श्वभूमीवरती जरांगे पाटील तिसरी आघाडी उभा करतील का, मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवरती उमेदवार टाकतील का, हा मुद्दा महत्त्वाचा आहे. फक्त मराठा समाजानं उमेदवार टाकून प्रश्न मिटणार नाही. जरी आरक्षण या मुद्द्याचं एक निमित्त ह्या विधानसभेच्या उमेदवारीमध्ये असलं तरीसुद्धा सर्व जाती धर्माचा मुद्दा हा आरक्षण तर असणारच आहे. त्याचबरोबरीनं महाराष्ट्रामध्ये ज्या वेगवेगळ्या माध्यमातून जनतेची लूट होत आहे, ती सुद्धा थांबवण्यासाठी तिसरी आघाडी महत्त्वाची आहे. आणि त्यासाठी फक्त जरांगे पाटीलच नाही तर जरांगे पाटलासोबत इतर सुद्धा लोकांनी सोबत येणं गरजेचं आहे किंवा जरांगे पाटलांनी इतरांना सोबत घेणं गरजेचं आहे आणि सर्वसमावेशक असं एक सरकार महाराष्ट्रामध्ये येणं गरजेचं आहे. आणि ते का, तर ते संदर्भातले काही मुद्दे आपण समजून घेऊ. अगदी आपण पहिला मुद्दा शेतकऱ्यांचा घेतला तर महाराष्ट्रामध्ये आसपास 100 लोक असतील तर त्यातले 70-75 लोक हे शेती करतायत. म्हणजे 70 ते 75% महाराष्ट्रातली जनता ही प्रत्यक्ष शेतीमध्ये काम करते, शेतीवरती अवलंबून आहे. आणि मग अशा ह्या 70% लोकांकडे ह्या सरकारचं लक्ष आहे का? ह्याही चालू असलेल्या सरकारचं, मग सरकार कोणाचंही असेल, आहे का? तर निश्चितपणे नाही. म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतीच्या भावात जे भाव आहेत ते वाढवण्यामध्ये तत्परता सरकार दाखवत नाही, परंतु शेतीमध्ये लागणाऱ्या साहित्याची जी काही वाढ आहे, मग ती खतं असतील, बियाणे असतील, अगदी आता अशामध्ये 20% भाव वाढले, म्हणजे आणखीन मोठ्या प्रमाणामध्ये आता खताच्या किमती वाढतील आणि शेती करायची तर खत घेतल्याशिवाय इलाज नाही. आणि त्यामुळं शेतकऱ्यांच्या उत्पन्न म्हणजे शेतकऱ्याच्या हातामध्ये जो पैसा येणार आहे तो पैसा ज्या पिकाच्या माध्यमातून येणार आहे त्या पिकाला जे का भाव मिळाले पाहिजेत ते भाव वाढवण्याचं नियोजन सरकार करत नाही किंवा त्यासाठीची तत्परता दाखवत नाही किंवा काळजी पण दाखवत नाही. आणि शेतीला लागणारा जो काही माल आहे, मग खताच्या रूपानं असेल, बियाण्याच्या रूपानं असेल, औषधांच्या रूपानं, फवारणीच्या औषध असतील त्या रूपानं असेल, तो मात्र भरमसाठ वाढतोय. आणि त्यामुळं शेतकऱ्यावरती अन्याय होतोय का नाही होतोय? निश्चितपणे होतोय. यांना शेतकऱ्याबद्दल कळवळा आहे का? निश्चितपणे नाही. आता हे लोक म्हणजे कोण? हे प्रत्येक मतदारसंघातून गेलेले लोक आहेत. हे जरी आपण महायुती आणि महाविकास आघाडी म्हणत असलो तर त्यामध्ये आजसुद्धा मराठा समाजाचे बरेच लोक आहेत, सर्व जाती धर्मातील बरेच लोक आहेत. आता आपण जे म्हणतोय की विधानसभेला जरांगे पाटलांनी उमेदवार द्यावेत मराठा सरकार आणावं, मराठ्याचं म्हणजे तिथं फक्त मराठ्याचेच उमेदवार उभे करायचे असं नाही. आणि जर मराठा समाजाचेच उमेदवार उभे करायचे असतील तर आज कुठं कमी आहेत? आजही मुबलक प्रमाणामध्ये मराठा समाजाचे उमेदवार आहेत, परंतु तिथं असे लोक असणं आवश्यक आहेत ज्यांना सर्वसामान्याच्या दुःखाची थोडी बहुत तरी जाण असली पाहिजे, त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले पाहिजेत गरिबांच्या वेदना पाहत असताना. आणि अशा एक मवाळ सहानुभूती असणाऱ्या मनाचा व्यक्ती जर सत्तेमध्ये गेला, अशा अनेक लोकांची संख्या एकत्रित करून जर सरकार बनलं तर निश्चितपणे सर्वसामान्याला चांगले दिवस येऊ शकतात. आणि त्या अनुषंगानं आपण बोलतोय, मग ते सर्व जाती धर्मातील लोक त्या ठिकाणी असतील. जरांगे पाटलांनी माणसं उभा केली म्हणजे ते मराठा सरकार अशा अर्थानं त्याला कोणी घेऊ नये असं मला वाटतं. आता हा एक शेतीचा भाग झाला. शिक्षणाचं घ्या तुम्ही, अगदी 10वीच्या पुढे शिक्षण गेल्याच्या नंतर आज सर्वसामान्य माणसाला शिक्षण आपल्या लेकराला देणं अवघड होऊन बसलं आहे.
लाखो रुपयाची फीस मोजावी लागते आणि त्यामुळे बरेच पालक सांगतात की बा तुला जर चांगले मार्क भेटले आणि तू स्वतःच्या मार्काच्या जोरावरती नंबर तुझा लागला तर थोडा बहुत मी कुठून तर जोर काढेन बाबा, परंतु जर कुठं जर खाजगीला नंबर लागत असेल तर माझी अवकात नाही, माझी कुवत नाही, आपल्याला शक्य होणार नाही बेटा, असं मुलाला हात जोडून सांगावं लागतं. आणि खरंच तर 2-4 मार्क कुठं कमी पडले तर शिक्षणाची तिची कुवत असूनही कुठं तरी थोडं बहुत कमी पडलं आहे, पैशा वाचून त्याचं शिक्षण स्टॉप होतं आणि उच्च गुणवत्ता असणारा विद्यार्थी चांगल्या क्लास 1च्या पोस्टापर्यंत जाऊ शकेल अशा क्वालिटीचा विद्यार्थी शेवटी शेतामध्ये रोजगार करण्यासाठी तो जातो, त्याला जावं लागतं. कारण काय, शिक्षण त्याला वेळेवर मिळत नाही. आणि मग हे 10वीच्या पुढे व्हायचं, 12वीच्या पुढे व्हायचं, आत्तापर्यंत हा विषय इतिहास आहे. आता इथून पुढल्या काळामध्ये ते पहिलीपासून होईल. त्याचं कारण असं की 20 जर विद्यार्थी पेक्षा कमी विद्यार्थी झाले, 19 विद्यार्थी झाले की ती शाळा उठली. पूर्वीपेक्षा हा सुधारणा झालेला नियम आहे. पूर्वी 30पर्यंत जर विद्यार्थी असतील तर 2 शिक्षक होते, 60पर्यंत विद्यार्थी असतील 3 विद्यार्थी मिळायचे, आकडे 30 आहेत. परंतु त्यामध्ये आता आपण जसं टेक्निकल म्हणलं ना, अलीकडला चोर पलीकडला पुढला महागाला चोर, त्या पद्धतीनं काही टेक्निकल गोष्टीमध्ये आणल्या आणि सर्वसामान्याच्या डोक्यात बसणार नाही अशा पद्धतीने सगळं व्यूहरचना आखली. आणि मग 60, 70, 75, 75 जर विद्यार्थी असतील तर त्या ठिकाणी 2 विद्यार्थी, 2 शिक्षक असतील. 76 विद्यार्थी झाले की तिसरा शिक्षक येईल. मग आता 75 विद्यार्थ्यांना एक त्या दोनपैकी एक हेडमास्तर असेल, तो कागदपत्रामध्येच गुंग असेल, एका शिक्षकाने शिकवणं कसं शक्य होईल का? तो गुणवत्तेत शिक्षण देऊ शकेल का? मग जनतेमध्ये मॅसेज जाणार की ह्या शाळेमध्ये काय मजा नाही, काही चांगलं शिकू नाही घेत, मग त्यांनी तिथून मुलं काढणार, खाजगीमध्ये घालणार, मग तिची पटसंख्या कमी होणार आणि असं करत करत हळूहळू एक एक शाळा बंद होत जाणार. विशिष्ट काळ गेल्याच्या नंतर काही विशिष्ट वर्गानं फक्त रोजगारच करायचा, त्यांच्या मुलांनीही पुढे रोजगारच करायचा आणि काही विशिष्ट वर्गाच्या लोकांनी नोकऱ्या करायच्या, व्यवसाय करायचे. शिक्षणामधला हा विषय चालला आहे तर उच्च शिक्षण घ्यायचं, उच्च अधिकारी व्हायचे, नोकऱ्यामध्ये काही विशेष वर्गातीलच लोक असतील आणि शेतीमध्ये रोजगारामध्ये काही विशिष्ट वर्गाचेच लोक असतील आणि ते पिढ्यानपिढ्या, जसं पूर्वीच्या काळी होतं की पिढ्यानपिढ्या धंदा करायचा. मग ते आपण अगदी आपण चांभार समाज बघितला तर पूर्वी काय व्हायचं की आज आपण चप्पला बोटांची दुकानं पाहतो, कोणी टाकवलं आहे. पण पूर्वी प्रथा होती की चांभाराचा मुलगा चांभारच व्हायचा, म्हणजे मग त्यांनी बुटं वगैरे पॉलिश करणं असेल, शिवणं असेल किंवा त्याची दुकानं टाकायचं असेल त्यांनीच टाकायचं, विशेष लोकांनीच. वारीक ज्याला म्हणतो आपण, त्यांनी फक्त केस कापायचे. अलीकडल्या काळामध्ये सगळं बदलत गेलं. तो काळ आता रिपीट येईल की काय अशी शक्यता निर्माण होईल, अशी शक्यता निर्माण झाली. आणि ते आपण का म्हणतोय तर विशिष्ट वर्गाला शिक्षण मिळणार नाही ना. तुम्ही शाळा उठली खाजगी, समजा शाळाचं खाजगीकरण होते असं आपण ऐकतोय. खाजगीकरण झालं तर मोठमोठ्या कंपन्या येतील, हायफाय शाळा बांधतील आणि त्या ठिकाणी सर्वसामान्याला ॲडमिशन घेता येणार नाही, कारण काय त्या ठिकाणी फीस असेल, त्यांनी सुविधा देणार आहेत तुम्हाला, शौचालय असेल, चकाचक रूम असतील, कॅम्प्युटराईज सगळं सिस्टम असेल, शिक्षणही बऱ्यापैकी मिळेल, काय हरकत नाही. परंतु त्यासाठी पैसा मोजावा लागेल आणि तितका पैसा आपल्याकडे नसेल तर मग आपल्या मुलांना आपल्यासोबत चला शेताकडं, आता आपल्या लेकराला शेतामधल्या कामाची सवय लावली पाहिजे, अशी मानसिकता आईवडिलांना तयार करावी लागेल आणि शेताकडे न्यावं लागेल, रोजगार करायला घेऊन जावं लागेल. आणि त्यामुळे ह्या ज्या काही गोष्टी म्हणजे वरच्यावर देश सुधरत चालला आहे, प्रगतीकडे चालला आहे, अशा स्थितीमध्ये देश कुण्या दिशेने जायला पाहिजे आणि देश कुण्या दिशेने चालला आहे, अनेक मुद्दे आहेत. आपण फक्त शिक्षण आणि शेतकरी एवढ्यावरच बोललो. आता बोलत चाललो तर 20, 25, 30 मिनिट लागतील, कदाचित आपल्याला बोर होईल. आपण कमेंटला निश्चितपणे कळवा ह्यावरती आपण आणखी सविस्तरपणे ह्या सरकारची काय चुकीच्या गोष्टी आहेत आपण त्या सगळ्या गोष्टी आपण सांगू शकतो. आपण इथे थांबण्याचा प्रयत्न करू. ह्या सर्व गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगानं असे लोक महाराष्ट्रामध्ये विधानसभेला निवडून देणं गरजेचं आहे की ज्यांच्याकडे सर्वसामान्याच्या अडचणी ते पाहू शकतील, सर्वसामान्याच्या वेदना त्यांना कळतील, असे लोक तिथं जाणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी हे प्रस्थापित जे लोक आहेत आज ते लोक नको, सर्व जाती धर्मातले लोक घ्यायचेत. म्हणजे आत्ता ह्या लोकांना तिकडून काढायचं इकडे घ्यायचं असे नाही, सर्व नवीन लोक राहावेत. आता नवीन म्हणजे कोण, कुठला तर माणूस उचलला आणि आणून खुर्चीवर बसवला तशानंही सरकार चालत नाही. जे आज राजकारणामध्ये आहेत कुठं खाल्ल्या पातळीवरती आहेत, सरपंच असतील, पंचायत समिती मेंबर असतील, पण तो चांगलं काम करू नयेत, अशा निवडक लोकांना एकत्रित करावं लागेल. ज्यांना राजकारणाचा अनुभव आहे असेच लोक तिथं आणावे लागतील, परंतु सहानुभूतीपूर्वक विचार करतील अशा लोक सोबत घ्यावे लागतील. आणि एक आपण जसं मागं म्हटलं होतं, एक एक तिसरी आघाडी उभं करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी असेल, जरांगे पाटील असतील, बच्चू कडू असतील, राजे असतील, संभाजी राजे, ह्या सर्वांनी एकत्रित यावं असं आपण एक आपलं मत मांडलं होतं. तसं एक चौकशी करावी, शहानिशा करावी आणि एक असा एक टीम तयार व्हावी आणि ज्यातून तिसरी आघाडी निर्माण होऊ शकेल आणि ती तयारच करावी, ती करून 288 जागा लढवाव्यात, तरच महाराष्ट्रामधील जनतेला चांगले दिवस येऊ शकतात. अन्यथा हे आळीपाळीनं आपण बैलाचे खांदे बदलल्यासारखं आपण हे महाविकास आघाडी महायुती खांदे बदलतोच आणि हे आलटी पलटीनं लूट चालू करतात. त्यामुळं निश्चितपणे ह्या सर्व गोष्टींचा विचार आपण केला पाहिजे. आपली मतं या बाबतीमध्ये काय आहेत ह्या मला कमेंटला निश्चितपणे कळवा. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.